येणाऱ्या आगामी भरतीमध्ये दिव्यांग कल्याण आमच्या हक्काचं, दिव्यांग कल्याण आमच्या हक्काचं. मी अश्विनी तमलवार, एम एस डब्ल्यू धारक, पात्रता धारक विद्यार्थिनी आहे आणि आम्ही इथे सर्व जे जमले आहोत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे, हे सर्व एम एस डब्ल्यू धारक विद्यार्थी आहेत ज्यांनी बी S W M S W पूर्ण केलेला आहे आणि एम एस डब्ल्यू हा एक प्रोफेशनल कोर्स आहे. तर आमची हीच मागणी आहे की आम्ही ज्यावेळेस बी एस डब्ल्यू आणि एम एस डब्ल्यू ला ऍडमिशन घेतो तर एक भविष्य भविष्याच्या दृष्टिकोनातून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मध्ये जाऊन चांगल्या पदांवर आणि देशासाठी, देशातल्या गरीब जनतेसाठी जे पी डब्ल्यू डी आहेत, जे गरीब आहेत, ज्या महिला आहेत, यांच्यासाठी काम करण्यासाठी आम्ही हे कौशल्य धारण करत असतो. आणि पाच वर्ष कौशल्य धारण केल्यानंतर जर आमच्यासाठी पद ओपन होत असतील दिव्यांग कल्याण, बहुजन कल्याण, समाज कल्याणची, आणि त्या पदांवर जर एनी ग्रॅज्युएट विद्यार्थीला संधी दिली जात असेल एक्झाम देण्यासाठी, तर हे चुकीचं आहे. ज्या पद्धतीनं इतर एम प्रोफेशनल कोर्सेसला त्याच प्रोफेशनल फील्डमध्ये उतरवलं जातं, M B B S, I T आहे, एम बी एम बी ए आहे, एच आर आहे, त्याच पद्धतीने आमची मागणी आहे की हा सुद्धा M S M S W हा कोर्स प्रोफेशनल आहे आणि बहुजन कल्याण, समाज कल्याण, दिव्यांग कल्याण, आदिवासी कल्याण मध्ये एम एस डब्ल्यू धारक विद्यार्थीच हा वर्ग एक, वर्ग दोन, वर्ग तीनच्या विशिष्ट पदांवर त्याची नियुक्ती झाली पाहिजे आणि शासनाने हे गंभीर नोंद घ्यावी. येणाऱ्या दिव्यांग कल्याणच्या आगामी भरतीमध्ये जे पद आहेत, जे शासनानं आर आर जे काढणार आहेत आर आर, त्यामध्ये प्रामुख्याने M S W B S W धारक विद्यार्थ्यांचाच समावेश केला जा केला गेला पाहिजे आणि ही पदभरती जी आहे ती एम पी एस सी मार्फत सरळ सेवा पद्धतीनं राबवली गेली पाहिजे, अशी आमची शासनास कळकळीची विनंती आहे. मागण्या पूर्ण नाही झाल्या तर महाराष्ट्रभर आणि देशभर आम्हाला असं वाटतं की आमचं जे संघटन आहे एम एस डब्ल्यू विद्यार्थ्यांचं, आम्ही आंदोलन करूत, रस्त्यावर उतरूत, उपोषण करूत. का तर आमच्या आयुष्याची पाच वर्ष ही खर्च झालेली आहेत. इथे जर आम्हाला या पदवीमधून, या पदव्युत्तर पदवीमधून काहीच जर हाताला लागणार नसेल तर आम्ही दहा ते पंधरा हजार काम करण्यासाठी निमशासकीय कार्यालयात कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्टवर आम्ही हे पाच वर्ष आमची खर्ची घातलेली नाहीयेत. त्यामुळे जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही शासनात शासनास या याची दखल घेण्यास भाग पाडू. M S W college, B S W college विद्यापीठांमध्ये चालणारे हे जे विशिष्ट कोर्सेस आहेत ते शासनाने मग तात्काळ बंद करावेत आणि तरच मग आम्हाला आणि एनी ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. नाही तर शासनाने शासनाला कोणताही अधिकार नाहीये विना विना अनुदानित, अनुदानित आणि एम एस डब्ल्यू चे कोर्सेस विद्यापीठांमध्ये चालवण्याचा. आणि महाराष्ट्र हा जर पुरोगामी अर्थाने खरंच जर ओळखला जातो असं जर शासन म्हणत असेल, महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा आहे, तर इथे जो M S W B S W धारक विद्यार्थी आहे त्याला या विशिष्ट पदांवर त्याची पदभरती ही झालीच पाहिजे. नाहीतर शासनाने ही धूळफेक करू नये आणि इथले हे सर्व कोर्सेस बंद करून टाकावेत, आम्ही अशी विनंती करतो, जेणे की येणारे जी आमची मागील पिढी आहे, आमचं भविष्य आहे, ते तरी अंधारात जाणार नाही. धन्यवाद.